हाय मंजिरी.
मंजिरी आणि जयच्या हळदीची तयारी.
अहो, या घोरपड्याची बायको ह्याच घरात आहे.
हे सगळं चालू असताना घोरपडीची बायको इकडं निवांत बसलेली आहे.
आलू ले लो, कांदे ले लो.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak आज पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, 2-3 दिवस उशीर झाला व्हिडिओ टाकायला, कारण मी आउटडोअर शूटिंगला गेलो होतो आणि बरोबर मन मंदिरा गजर भक्तीचं झी टॉकीजचं पण शूटिंग होतं, त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला जरा उशीर झाला. एडिट मीच करतो ना, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर मित्रांनो, मंजिरीचा आणि जयचा हळदीचा समारंभ आहे, त्याच्यामधले काही BTS बघायचे आणि त्याचबरोबर गावात आम्ही प्रत्येक बाईच्या इथं टॅटू शोधतोय की जय असा टॅटू लिहिलेला आहे, तो टॅटू म्हणजे जयची बायको, ते आम्ही शोधतोय. तर आम्ही मार्केटमध्ये त्यासाठी भाजीपाला विकायला घेतो की भाजीपाला विकत घेताना सगळ्याच बायकांचे हात दिसतील, त्याचे पण BTS तुम्हाला दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लवकरच आपण जय आणि मंजिरी यांच्या लग्नामध्ये जो गोंधळ होतो त्याचा BTS आणणार आहोत. तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे तो सुद्धा, तो मी लवकरच पोस्ट करेल. जसंही टेलिकास्ट होऊन जाईल जयचं आणि मंजिरीचं लग्नाचं सगळं सिक्वेन्स, मी लगेच तो व्हिडिओ नक्की आणेल. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवट पण बघा आणि सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर अशा प्रकारे मंजिरीचं घर एकदम सुंदर सजवलंय फुलांनी, फुलांचे हार, लाईट माळा आणि बुके वगैरे लटकवून इतकं सुंदर घर सजवलंय. हे सगळे आर्ट डिपार्टमेंटचे लोक आहेत, त्यांची कमाल आहे. खरं तर शूटिंग हे एकट्याचं काम नसतं, हे सगळ्यांनी मिळून करायचं काम असतं. शिरीष यशवंत सरदेशमुख, उमा शिरीष सरदेशमुख असा बोर्ड आहे. तर हे आर्ट डिपार्टमेंटच्या लोकांनी ही सगळी सजावट केली आहे. खरोखर जसं लग्न असतं, जशी हळदीचा समारंभ जसा असतो, तशा ठिकाणी जसं डेकोरेशन असतं, तसं सेम डेकोरेशन तसा पूर्ण बंगला यांनी सजवलेला आहे. शूटिंग हे खरं तर आमचे दिग्दर्शक अनिकेत कोळपे सर, बाकी दिग्दर्शकांची टीम, त्यानंतर प्रोडक्शनची टीम, लाईटची टीम, त्यानंतर स्पॉटवाल्यांची टीम, सगळ्या लोकांनी मिळून हे सगळे एपिसोड शूट करायसाठी सगळ्यांची मेहनत लागत असते. आपल्याला फक्त ॲक्टर्स दिसतात, पण त्यामागे सगळ्यांची मेहनत असते. खरं तर हे तर आता लग्नाचा सीन आहे म्हणून, पण शूटिंग म्हणजे हे रोजचं एक लग्नच असतं असं म्हणायला हरकत नाही. कारण तेवढेच लोक काम करत असतात, तितकेच लोक इकडून तिकडे धावपळ करत असतात. जशी धावपळ एका लग्नामध्ये असते तशीच धावपळ प्रत्येक दिवशी शूटिंगमध्ये असते. तर या ठिकाणी अनुश्री भेटलेली आहे. आपण अनुश्रीशी जरा गप्पा मारूयात. ही सगळी तयारी अनुश्री करते, आर्टवाल्यांना मदत करते. तर बघूयात ती काय म्हणते.
मी मनातल्या मनात बोलले, तुम्हाला कसं कळलं?
अनुश्री, काय सुरू आहे?
सध्या जय आणि मंजिरीच्या लग्नाची तयारी.
बरं, मग तुला काय वाटतं, जयचं मंजिरी सोबत लग्न व्हायला पाहिजे का?
नाही, जयचं मंजिरीचं लग्न सॉरी, ते रायाबरोबर व्हायला पाहिजे ॲक्च्युली. पण आता जय बरोबर होतंय, बघूया पुढे काय होतंय ते. त्यासाठी बघत राहा Yed Lagla Premach.
चला आता हळदीच्या शूटिंगमध्ये काय काय होतं ते आपण बघूयात. तर इथे जय आहे, मंजिरी आहे, जीजी आहेत, नाना आहेत, त्यानंतर रुजुता आहे, सगळेजण इथे आहेत, ईशा आहे, शशिकला काकू आहेत, निखिल आहेत. तर बघूया आता राया अचानक एंट्री मारतो ह्या ठिकाणी. या सगळ्या हळदीच्या समारंभामध्ये राया येतो आणि सांगतो की जयची पहिली बायको याच घरात आहे. तर बघूया तो सीन.
रोलिंग अँड हा प्रणव गाणं लावू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. कंटिन्यू छान अँड ऍक्शन.
तर मित्रांनो, इथे सॉन्ग प्ले केल्यामुळं मला ते व्हिडिओ म्यूट करावा लागला, नाही तर कॉपीराईटचा इश्यू येतो. तर आता ह्या हळदीच्या समारंभाचं एक गाणं लावलं होतं,
हा हाताला लावा.
तर मध्ये मध्ये ते गाणं वाजतंय, त्यामुळे मला इथे कॉपीराईट क्लेम येऊ शकतो, त्यामुळे मी जोपर्यंत गाणं आहे तोपर्यंत म्यूट करतो. आणि व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्डसुद्धा केला मी, कारण बराच वेळ सगळेजण हळद लावत आहे. आता हे जयची आई आहे, जयची आई पण हळद लावते. त्याच्यानंतर सगळेजण जिथं आहेत, आता या अतिशा मॅडम आहेत <laughs> म्हणजे आपल्या शशिकला ताई. तर शशिकला काकू ज्या आहेत ना, त्या खूप इंटरेस्टिंग यांचं कॅरेक्टर असतं. त्यांच्या प्रत्येक मुमेंटमध्ये काही ना काही कॉमेडी असतेच, तर खूप मजा येते शूटिंगवर पण बघायला. आणि ही आहे रुजुता. यानंतर बाकीचे सगळे जे नातेवाईक आहेत ते एक एक येऊनसुद्धा हळद लावताय जयला. हे हळदीचं शूटिंग जवळपास हा सीन दिवसभर सुरू होता, एकच सीन. यानंतर निखिल पण येईल आणि ईशा पण आहे, सगळेजण लावतात. त्यामुळे मी थोडा फास्ट फॉरवर्ड केला व्हिडिओ, पण खूप मजा येते शूटिंगमध्ये, हे सगळं बघायला खूप मजा येते. एक एक जणांचं आता हे नाना आहेत, खूप छान वाटलं, म्हणजे की इतकी छान सजावट आणि सगळे प्रसन्न चेहरे. काही वेळासाठी आम्ही विसरूनच गेलो होतो की मंजिरीचं जयसोबत लग्न होतंय, म्हणजे ते नाही व्हायला पाहिजे, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये हरवून गेलो.
हळद मंजिरीकडे जाऊ द्या नीनाताई, उचलून तुम्ही फक्त तिकडे फिरा. रेडी, ठीक, चलो अँड गाणं कंटिन्यू अँड ऍक्शन.
आणि परत गाणं सुरू झालं, त्याच्यामुळे मी परत व्हिडिओ <laughs> म्यूट केला आहे. पण मजेशीर आहे, म्हणजे की हळद जसे हळदीचे प्रत्येक एक एक रसम असते, एक एक हळदीचे जे काही रिच्युअल्स असतात ते सगळे या ठिकाणी केले होते. त्यामुळे हे बघणं खूप इंटरेस्टिंग होतं. शूटिंग पण करतात ना की नॉर्मल लाईफमध्ये आपण जगतो, नॉर्मल लाईफमध्ये जसं लग्न होतं, जशी हळद नॉर्मल लाईफमध्ये होते, तसं सेम अगदी चित्रीकरण करावं लागतं. त्यामुळे हे बघणं पण खूप इंटरेस्टिंग असतं. आता आम्ही रोजच बघतो, त्यामुळे मला असं वाटतं की हे सगळं तुम्हीसुद्धा बघावं, तुम्हाला पण बघायला मिळावं, म्हणून मी या सीनमध्ये नसतानासुद्धा मी तिथे जाऊन हे सगळे चित्रीकरण करतो. तर हे सगळं झाल्यानंतर ईशा काय करते, जयला नाचायला घेऊन येते. मग सगळेच जण नाचायला घेतात आणि गाणं सुरू असताना सगळेजण मस्तपैकी नाचायला लागतात, हळद एन्जॉय करायला लागतात. आणि हे सगळं सुरू असताना अचानक आपला राया भाऊ तिथे येऊन धडकतो आणि मग सांगतो की ही हळद होऊ शकत नाही किंवा हे लग्न पुढं होणार नाही आहे, कारण की जयचं पहिलेच लग्न झालेलं आहे आणि त्याची बायकोसुद्धा याच घरामध्ये आहे, असं राया भाऊ सांगतो.
हा हा, बोल.
ए, मला स्क्रिप्ट दे. राया,
हा, थांबवायचं का आणि
थांबवायचं
मला स्क्रिप्ट का, कशासाठी आणि
कशासाठी? आणि कशासाठी?
या
तू का आलायस इकडे?
हा, का आणि कशासाठी? कारण या घोरपड्याची बायको याच घरात आहे.
या घोरपड्याच्या बायको याच यांना आधी बोललोय मी.
तुझं बोलणं झालंय तिच्याशी?
नाही नाही, या सगळ्यांना बोललोय का की याचं पहिलं लगीन झालंय?
नाही नाही, कुठं लग्न झालंय ते?
तुम्ही याचं आधीच लगीन झालं
बायको आहे याची, बायको इथंच आहे.
अच्छा, का आणि कशासाठी?
तर मग हे बोलू का?
हा हा हा, या घोरपड्याचं
नाही नाही, या घोरपड्याचं आधीच लगीन झालं आणि त्याची बायको.
हे सगळं माहितीये की यांना सगळ्यांना माहितीये की तू हे सगळं पसरवतोय. रोलिंग, सगळं आनंदी वातावरण आहे, आनंदी वातावरण, आनंदी वातावरण. रोलिंग अँड गाणं.
हे थोडं आता गाण्यावर नाचताना मी फास्ट फॉरवर्ड घेतो, आधी पण घेतला होता. आता गाणं संपल्या संपल्या राया भाऊ येईल.
बघितलं, रायाला.
थांबवाय सगळं चीज.
का, कशासाठी?
अहो, या घोरपड्याची बायको ह्याच घरात आहे. आत्ता फोनवर बोलली माझ्याबरोबर, ती हिथंच आहे.
होल्ड चार. आहे, आता फोनवर बोलली ती माझ्याशी, ती इथंच आहे. Rolling and action.
ती आत्ता माझ्याबरोबर फोनवर बोलली, ती हिथंच आहे या घरात.
Hold charge, cut.
हे सगळं चालू असताना घोरपडीची बायको खरंच कुठं बसली आहे ते आपण बघू. हे सगळं चालू असताना घोरपडीची बायको आहे ती इथं निवांत बसली. घोरपडीची बायको.
तरी राया ओरडतोय लग्न होऊन. राया बोलतो की घोरपडीची बायको इथेच आहे, इथं बसली, जा म्हणतोय तरी जा.
हे आमचे DOP आहेत. हे हळदीच्या पूर्ण शूटिंग हे घेत आहेत. राया डंकी डिफिकल्ट भाजीपाला विकत होते, कारण की बायकांचे हात आम्हाला तपासायचे होते. त्या बाईच्या हातावरती जय नावाचा टॅटू आहे, अशी बाई आम्हाला शोधून काढायची होती. त्यासाठी आम्ही भाजीपाला विकत होतो. तर तिकडची मज्जा बघूया.
पटापट घ्या सगळे. तुम्ही चेक करताय, हातावर दिसत नाही. जा ताई, लगेच जा आजी तुम्ही. आजी त्या बाजूला जायचं नाही. हो ताई, हो ताई, हो ताई, हा त्या त्या.
इथं मी थोडं माझं हिडन टॅलेंट बाहेर काढलं.
And action.
घ्या घ्या घ्या, मस्त भाजी, अख्ख्या पंढरपुरात एवढी स्वस्त भाजी भेटणार नाही.
भाजी घ्या, भाजी घ्या,
या या ताई, ताई, या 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 या, मस्त भाजी, मस्त भाजी.
काय पाहिजे?
घ्या, काय घ्यायचं?
काय पाहिजे?
हे घ्या.
हे इकडे ते चल.
हा, हे घ्या, हे घ्या.
बोला, 30 रुपये पाव घ्या.
हा, हे घ्या.
हा, वांगी पण मस्त बघा, ताजी वांगी.
हे घ्या, हे घ्या.
विचारत विचारत
हे घे, पैसे घे, घे.
घेतली का वांगी? घेतली का?
जा भाजी घ्यायला पाहिजे.
समोर घ्या. घ्या, तुम्हाला पाहिजे तेवढं घ्या पटकन.
हा, बोला, बोला, बोला.
लिंबू सोबत आवळा
पाव आहेत, घ्या.
या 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 या, स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त.
हा, बोला बोला बोला, काय पाहिजे?
काय पाहिजे तुम्हाला? भेंडी. हा घ्या, भेंडी घ्या. हे
जा त्या दुकानावर.
आता या ठिकाणी जय दुसरीच एक बाई पाठवतो, जिच्या हातावर जय नावाचा टॅटू असेल आणि आम्हाला भासवतो की हीच त्याची बायको आहे.
चला या भाजी.
मग ती राया भाऊला फसवून एका सुनसान ठिकाणी घेऊन जाते. तिथे गुंड लोक रायाभाईला मारायचा प्रयत्न करतात, पण रायाभाई सगळ्यांनाच मारून शेवटी तिथून निघून येतो.
तुम्ही मला शोधताय? हो, मी जयची बायको. प्लीज तुम्हाला फोन केला. मला तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं, पण इथे बोलता नाही येणार. प्लीज तुम्ही माझ्याबरोबर चला.
ये, तुम्ही वापरा. ये.
या या, बोला, काय बघायचं? अहो, घ्या वा, बोला.
या, स्वस्तात मस्त भाजी, अख्ख्या पंढरपुरात स्वस्तात मस्त. या या, काय घ्यायचं? हा, हे घ्या. अहो, पैशाचा काय विचार करता? घ्या तुम्ही, तुम्हाला पाहिजे तेवढं द्या.
घ्या, घ्या,
ध्यान दे, ध्यान दे, घ्या, घ्या, घ्या.
हे, हे पैसे
एकच शॉट परत परत शूटिंग होत असतो. कधी टेक्निकल एरर असतात, कधी काही एरर असतात, तर परत परत शूटिंग होत असतो, त्यामुळे हे परत परत दिसतंय.
हा, बोला, बोला.
प्लीज मला जरा हा पत्ता सांगा.
या, काय पाहिजे?
कंटिन्यू.
मी मीना. तुम्ही राया? तुम्ही मला शोधताय ना? मला तुम्हाला काहीतरी सांगायचं.
बोला की मग, बोला.
नाही, इथे बोलता नाही येणार. प्लीज तुम्ही माझ्याबरोबर याल.
कट.
आलू ले लो, कांदे ले लो.
आता हा भाजी विक्रेता आम्ही खरोखरचा शोधून आणला होता, त्याच्यामुळं त्याला त्याच्या भाज्या शूटिंग झाल्यानंतर वापस देणं खूप गरजेचं होतं. चलो, सारी थैलियों में से सब्जी निकाल दो, उनको दे दो.
हे बाय, बॅग पण द्या.
चला, वापस द्या, वापस द्या, वापस द्या.
आणि इकडे हा, ठीक आहे. हे पैसे
पैसे पण द्या.
हे घे, थांब, हे कुठं होतं?
ठेवून द्या बरोबर जसं तसं. हा, होय, ओरिजिनल आहे ते.
भाजीवाला आहे.
नहीं नहीं नहीं, वो तो है, डमी तो नहीं.
ओरिजिनल भाजीवाले, सब भाजी दे दो.
तुला काय पाहिजे रे? हा, बोल ना, काय पाहिजे? ओके, सगळं ओके आलं. याच्यात काय आहे?
घेतला वापस सगळं.
भाजी द्या, भाजी द्या.
तर बघूया लग्न होते की नाही. आम्ही असणार आहे, कारण मंजिरी ही आमच्या रायाचीच आहे आणि नक्की होणार आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लवकरच मी तो लग्नातलं जे भयानक गोंधळ होणार आहे तो व्हिडिओ मी तुम्हाला नक्की लवकरच दाखवेल. त्यासाठी तुम्ही नक्की चॅनल बघत राहा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला कसं वाटलं, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. Bye bye.
हे बघा मित्रांनो, मला खरंच काय ऐकायचं नाही, काय नाही, पण मला एवढं ऐका की तुम्ही माझा जो मित्र आहे डिफिकल्ट Akshay Tak, माझा खूप जवळचा मित्र आहे, पण तुम्ही एकच काम करा, त्याचं जे बटन आहे, त्याचं जे चॅनल आहे Akshay Tak नावाचं, त्या तुम्ही स्वतः जरा अपटात तो मोबाईल आहे ना, हा मोबाईल आयफोन जरा फेका.
कंट्रोल.
पण मला खरंच काय ऐकायचं नाही, ते सबस्क्राईबचं बटन दाबलं पाहिजे बस.
क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता, प्यार जो करता है मुझसे.